बुलेटिनच्या सुरुवातीलाच ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत येते. शिवसेना आणि भाजप पाठोपाठ काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये देखील आता पालिका निवडणुकांसाठी वाटाघाटी सुरू झालेल्या आहेत. आघाडीसाठी या वाटाघाटी सुरू झालेल्या आहेत. सुनील तटकरे आणि अशोक चव्हाण यांच्यात चर्चा देखील झालेली आहे. सुनील तटकरे यांनी चर्चा झाल्याच्या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. स्थानिक पातळीवर आघाडी करण्याचे आदेश दिल्याचं तटकरेंनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना भाजपची युती करण्यासंदर्भातली चर्चा आता पुढे होत असताना आता या संदर्भात काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं देखील आघाडी करण्याचं ठरवलेलं दिसतं आहे. स्थानिक पातळीवर आघाडी करण्याचे आदेश दिल्याचं तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. याआधी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वतंत्र निवडणूक लढणार असल्याचं घोषित केलं होतं. मात्र आता शिवसेना आणि भाजप युती करत असल्याकारणानं राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं देखील आघाडीचा प्रयत्न सुरू केल्या गेल्याचं सध्या बोललं जात आहे. रिपोर्टर राहुल झोरिये सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं. राहुल, काय नेमकी माहिती देशील?
अजिंक्य, एकंदरीत जर बघितलं तर कालपासून निवडणूक आचारसंहिता देखील जाहीर झालेली आहे. निवडणुकीची खरी रणधुमाळी जी आहे ती आता याला सुरुवात झालेली आहे. दुसरीकडे जी युतीची गणितं होती ती देखील काल सकाळपासूनच जुळवाजुळवीला सुरुवात झाली होती. भाजपची सकाळची एक महत्वपूर्ण बैठक पार पडली. त्याचबरोबर मातोश्री देखील शिवसेनेची खलबत आता सुरू झालेली आहे. आज देखील शिवसेनेची एक महत्वाची बैठक मुंबई महानगरपालिकेसंदर्भात पार पडते आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जे विरोधी पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, हे देखील आता कुठे ना कुठे आघाडीची काही जुळणी होतीये का याबद्दल देखील विचार करायला लागते. सुरुवातीला जर बघितलं तर राष्ट्रवादीनं आपली एक यादी मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जाहीर देखील केलेली आहे. मात्र त्यानंतर युतीची समीकरणं जुळायला लागतात. राष्ट्रवादी देखील आता काँग्रेसच्या जवळ बसायला तयार झाली आहे. केवळ मुंबईच नाही तर इतर देखील ज्या महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी देखील स्थानिक पातळ्यांवर युतीची असेल, आघाडीची असेल, त्या त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या असं देखील सुनील तटकरे यांनी सांगितले. मात्र मुंबई महानगरपालिकेतली ही समीकरणं कशी जुळणार आहेत हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे, कारण राष्ट्रवादीनं या अगोदरच आपली एक 26 नगरसेवकांची यादी जाहीर देखील केलेली आहे. त्यामुळे ही यादी जाहीर करून काँग्रेसची नेमकी युती आघाडी कशी करणार हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. पण नक्कीच युतीची समीकरणं ज्या ठिकाणी जुळायला लागलेली आहेत त्या ठिकाणी लगेच सावध पवित्रा घेत राष्ट्रवादी आणि काँग्रेस देखील आता आघाडीची समीकरणं जुळवत आहे. महत्वाची बैठक पार पडली आहे. सुनील तटकरे आणि प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यात ही बैठक पार पडली आहे. त्यामुळे कशा पद्धतीनं मुंबईत देखील आघाडी होते की युतीच्या समीकरणांवरच पुढच्या आघाडीची सूत्र देखील काय काय नुसती घोळत राहत आहेत हे पाहणं महत्वाचं आहे.
बिलकुल राहुल, thank you तू ही जी माहिती दिलीस त्याबद्दल.